एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये कशा कशाची तक्रार होते, म्हणजे सोनं चोरीला जातं, गाड्या वगैरे चोरीला जातात याची किंवा दरोडा पडतो याची. पण तुम्ही कधी ऐकलंय का की चप्पल चोरीला गेल्याची, अर्थात बूट चोरीला गेल्याची तक्रार झाली, FIR दाखल झाली? होय, बेंगळुरूमध्ये असं घडलंय, कारण त्या बुटाची किंमत थोडी थोडकी नाही, 16,000 रुपये आहे. मिनी हार्ट अटॅक आला ना, सांगते. आता आपण मंदिरात वगैरे जाताना कसं होतं की आपल्या आज्या वगैरे सांगतात चप्पल जपून ठेवा, चोरीला जातात. आणि आपण विचार करतो चप्पल कोणच चोरणार आहे. पण जर तुमचं बूट 16,000 रुपयांचं ब्रँडेड असेल आणि ते चोरीला गेलं तर भक्तीपेक्षा पण जास्त धक्का बसतो. आणि असंच घडलंय बेंगळुरूमधील एका गणेश मंदिरात. एका अभियंत्यानं 16,000 किमतीचं बूट मंदिराच्या बाहेर काढलं. दर्शन करून अवघ्या 5 मिनिटात तो बाहेर आला आणि त्याचं बूट गायब झालं. मंदिराबाहेर चोरी नवी नाहीये, म्हणजे चप्पल चोरीला जातात आपल्याला माहितीये, पण इतकं महागडं बूट, आता इतक्या महागड्या बुटावर डल्ला पडला म्हणल्यावर कोणाचाही जीव धडधडणारच ना. त्यामुळे बुटाची चोरी लक्षात येताच तो थेट पोलीस ठाण्यात गेला. पण पोलिसांनी तक्रार घ्यायला टाळाटाळ केली, पण बुटाची किंमत 16,000 आहे म्हणल्यानंतर पोलीस तपासाला लागले. अनेकदा काय होतं तर चप्पल चोरी प्रकरणात हे जे चोर असतात ते 20-25 रुपयांना एखादी चप्पल विकतात आणि त्यात दारू पितात अशी माहिती सांगितली जाते. आता या अभियंत्याच्या ज्या 16,000 बुटाची किंमत आहे त्याचं चोरांनी काय केलंय हे देवच जाणे. पण या घटनेबद्दल तुमचं मत काय, कमेंटमध्ये नक्की सांगा.